हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
नमस्कार, हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत माहिती कामिका एकादशीबद्दल. कामिका एकादशी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची एकादशी असून ती आषाढातील कृष्ण पक्षात साजरी केली जाते. ही एकादशी श्री हरी विष्णूला समर्पित असून या दिवशी व्रत केल्यानं सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. आषाढ महिन्यात साजरी होणारी ही दुसरी एकादशी आहे. देवशयनी एकादशीला आषाढी एकादशी म्हटले जात असले तरी आषाढातच आणखी एक कामिका एकादशी असते. या एकादशीचं व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो असं मानलं जातं. पूर्वजन्मी केलेल्या पापापासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो आणि तो वैकुंठात जातो असं मानलं जातं. एकादशीला केलेल्या व्रतानं भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि व्यक्तीला सुख, समृद्धी व शांती मिळते. कामिका एकादशीचे व्रत भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी विष्णूची आराधना केल्याने कुटुंबावर त्यांची विशेष कृपा प्राप्त होते. तर कामिका एकादशी व्रताची पद्धत अशी आहे की सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. व्रताचा संकल्प करावा. भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो स्थापित करून त्यांची पूजा करावी. विष्णूंना तुळस, पिवळी फुले, चंदन, अक्षदा, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. विष्णू सहस्रनाम, विष्णू स्तोत्र किंवा विष्णूच्या मंत्राचा ओम नमो भगवते वासुदेवाय जप करावा. हा जप आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. दिवसभर उपास करावा. निरंकार करणे शक्य नसेल तर फलाहार किंवा सात्विक भोजन म्हणजे शेंगदाणा, बटाटा घालून केलेली साबुदाणा खिचडी घेऊ शकता, पण मीठ टाळावे. रात्री जागरण करून भगवान विष्णूंचे भजन कीर्तन करू शकता. द्वादशी तिथीला सकाळी स्नान करून भगवान विष्णूची पूजा करावी. ब्राह्मणांना भोजनदान करावे आणि दक्षिणा द्यावी. शुभ मुहूर्तावर उपवास सोडताना तुळशीचे पान खाऊन उपवास सोडावा. कामिका एकादशीला तुळशीचे विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. कामिका एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करणे, तुळशीला जल अर्पण करणे आणि तुळशीच्या माळेने जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने यमराजाच्या भयापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. कामिका एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीला आध्यात्मिक शांती मिळते आणि जीवनात सकारात्मक बदल घडून येतात असे मानले जाते.
कामिका एकादशीला पूजा कशी करायची हे आपण जाणून घेतलं. आता आपण ऐकूया कामिका एकादशीची कथा काय आहे. एकदा पांडव राजा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांना श्रावण कृष्ण पक्ष एकादशीला व्रत पाळण्याचे महत्त्व सांगण्यास सांगितले. म्हणून भगवान श्रीकृष्णाने कामिका एकादशीच्या व्रताचे महत्त्व सांगून भगवान ब्रह्मा आणि त्यांचे पुत्र देवर्षी नारद मुनी यांच्यातील संवाद कथन केले. जेव्हा भगवान विष्णूने एक उत्कट भक्त नारद मुनी यांना व्रताचे फायदे जाणून घ्यायचे होते, तेव्हा भगवान ब्रह्मदेव म्हणाले की जे लोक दुष्कर्म करतात आणि दया मिळवू इच्छितात त्यांना भगवान क्षमा करतील. शिवाय त्यांना पापाच्या दोषांपासून मुक्तता मिळेल आणि यामुळे त्यांना चांगले मानव म्हणून विकसित होण्यासाठी मदत होईल. कामिका एकादशीचे महत्त्व स्पष्ट करताना भगवान ब्रह्मा म्हणतात की या दिवशी उपवास करणे हे गंगेच्या पवित्र पाण्यात स्नान करण्यासारखे आहे. कामिका एकादशीला व्रत ठेवून काशीला जाण्याचे फायदे कसे मिळवता येतात हे देखील सांगतात. म्हणून या दिवशी व्रत करून, ब्रह्मचर्य राखून आणि तपश्चर्या करून एखादी व्यक्ती आपल्या जीवनात केलेल्या सर्व चुकांपासून मुक्त होऊ शकते. वर्षानुवर्ष साचलेली त्वचेवरची सर्व घाण काढून टाकण्यासाठी स्वतःला धुण्यासारखे आहे. भगवान ब्रह्मा प्रकट करतात की भगवान विष्णूला पवित्र तुळशी अर्पण करून कोणीही त्यांचे आशीर्वाद मिळवू शकतो. तरीही व्रत उपास ठेवणारी ही व्यक्ती क्रोध, वासना, लोभ किंवा अभिमानापासून मुक्त, शुद्ध हृदय असले पाहिजे. म्हणून अत्यंत श्रद्धेने आणि प्रामाणिक भक्तीने ठेवलेले व्रत भरपूर फळे देईल. एक दुसरी कथा आहे, तर ती कथा अशी आहे की एका पौराणिक कथेनुसार एकदा एका गावात एक क्षत्रिय राहत होता. एका दिवशी त्याचा एका ब्राह्मणाशी वाद झाला आणि रागाच्या भरात त्याने ब्राह्मणाला धक्का दिला, ज्यामुळे ब्राह्मणाचा मृत्यू झाला. आपल्या कृत्याबद्दल क्षत्रियाला खूप पश्चाताप झाला. त्याने ब्राह्मणाच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी घेतली आणि गावातील लोकांकडे क्षमा मागितली, परंतु गावातील प पंडितांनी त्याला स्वीकारण्यास नकार दिला. तेव्हा क्षत्रियाने एका ऋषीचा सल्ला घेतला. ऋषींनी त्याला कामिका एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. क्षत्रियाने श्रद्धेने कामिका एकादशीचे व्रत केले आणि भगवान विष्णूची आराधना केली. त्यांच्या तपस्येने प्रभावित होऊन होऊन गावकऱ्यांनी त्याला पुन्हा स्वीकारले. असे मानले जाते की तेव्हापासून कामिका एकादशीचे व्रत विशेष पुण्यदायी मानले जाऊ लागले. हे व्रत केवळ ऐकल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते आणि सच्चे मनाने केल्यास सर्व पापांचा नाश होतो.
बरोबर कामिका एकादशीचे व्रत केल्याने पूर्वजांना सुद्धा मोक्ष मिळतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असेही मानले जाते. एकादशीला विष्णू मंत्र किंवा विष्णू गायत्री मंत्र किंवा तुलसी स्तुती ह्या तिन्हीपैकी कोणत्याही एका मंत्राचा एकशे आठ वेळेला जप केला तरी पुरेसा आहे. ही जर सगळी तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.